राज्यातील नगरपरिषदा आणि नगरपंचायतींच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाल्यानंतर सोलापूर जिल्ह्यात निवडणुकीच्या हालचालींना वेग आला आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकांची प्रक्रिया देखील लवकरच सुरू होण्याची शक्यता आहे. या दरम्यान या निवडणुकांसाठी मध्य प्रदेशातील ईव्हीएम मशीन्स सोलापुरात दाखल झाल्या असून त्या रामवाडी येथील गोदामात उतरवण्यात आल्या आहेत. मध्य प्रदेशातून सोलापूरसाठी तीन हजार तीनशे सहासष्ट कंट्रोल युनिट्स आणि सात हजार पाचशे बॅलेट युनिट्स आणण्यात आल्या आहेत. जिल्हा परिषद निवडणुकीसाठी जिल्ह्यात एकूण दोन हजार आठशे पन्नास मतदान केंद्रे राहणार असून यासाठी तीन हजार एकशे अडुसष्ट कंट्रोल युनिट्स आणि सहा हजार दोनशे शहात्तर बॅलेट युनिट्स लागणार आहेत. ही ईव्हीएम मशीन्स सुरुवातीला नगरपरिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुकीसाठी वापरल्या जाणार आहेत. बार्शी, अक्कलकोट, करमाळा, दुधनी, मंगळवेढा, सांगोला, मैंदर्गी, पंढरपूर, मोहोळ, अकलूज आणि कुर्डुवाडी या अकरा नगरपरिषदांसह अनगर नगरपंचायतीची निवडणूक सर्वप्रथम होणार आहे. या निवडणुकांसाठी वापरलेल्या ईव्हीएम नंतर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी वापरले जाणार आहेत.